अहो लय भारी, लय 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 भारी. लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी लय भारी लय भारी.
एकदा जोरदार टाळ्या आदरणीय नरेशजी पाटील साहेबांसाठी की गेल्या अनेक वर्ष महिलांसाठी शिवजयंती समर्पित करतात, सगळ्या जिजाऊच्या लेकींचा सन्मान करतात. अशा आदरणीय नरेश दादा, तुम्हाला राजकीय आणि पुढच्या सगळ्या वाटचालीसाठी आमच्याकडून मनापासून शुभेच्छा, उदंड आयुष्य लाभो ही शिवरायाची प्रार्थना. चलो रेडी, करू सुरुवात. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. चल रेडी. शांताबाई या खाली, चला रेडी. मळ्यात रेडी, तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. ऐ चल सही आहे, तू पण येणार आणि चल रेडी. हा तळ्यात रेडी, मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात रेडी. हा गेलेलं पाठवा. रेडी, चलो तळ्यात रेडी, मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चल रेडी. हा तळ्यात. ओय आई काळूबाईच्या नावानं झालं एकदा लावलं. चलो येस येस येस. वहिनी कधी लग्न झालं तुमचं?
एक वर्ष होईल.
एक वर्ष होईल. आणि त्यांचं? ते त्यांच्या बाजून पलीकडून उभा राहा. हा त्यांचं कधी झालं? त्यांचं पण तुमच्या सोबतच. कसं झालं arrange marriage love marriage?
Arrange.
Arrange marriage. बरं आहे ना सगळं?
हो सर, एकदम मस्त.
भांडणं वगैरे? भांडणं एकदम मस्त आहेत. वा हा वा. रेडी. तळ्यात रेडी, मळ्यात या. तुमच्या लग्नाशी काय घेणं देणं नाही मला, कधी का होईना. या वा वा वा. वहिनी ते खाली सोडा, कसं दिसतंय असं उडी मारायचं नका धरू. इकडे इकडे इकडे. चलो रेडी. हा रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. बाई वहिनी तुमचं कधी झालं?
पंधरा वर्ष झाली.
पंधरा वर्ष झाली. कसं arrange marriage love marriage?
Arrange marriage.
भांडणं होतात? होतात. माघार कोण घेतं मग?
मी ते घेतात.
ते हा ते घेतात. हो बरोबर आहे बरोबर आहे. काय प्रगती?
म्हणजे दोन मुलं आहेत, एक मुलगा एक मुलगी.
यांना मी विचारलं काय प्रगती पंधरा वर्षात, तर म्हणे दोन मुलं झाली. प्रगती आहे का ती?
अरे नको रडू, कुणाचं लेकरू आणलंय रे? हा रेडी. मळ्यात. हा रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. रे अय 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 अरे का रामदेव बाबाचे योगासन बघितलं का? रेडी. मळ्यात मळ्यात. उशीर केलं तरी पण आवडते बाळा. चल इकडं. रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. रेडी. तळ्यात. अय, अय! माझा प्रॉब्लेम झाला गुडघ्यानं उड्या मारायचं ना, तर ह्यांचा टेम्पो घाटात पलटी गेला असता मी खंडाळ्याच्या. चालू करून ठेव फक्त, रिक्षानं जायचंय तुला. हा रेडी. मळ्यात मळ्यात. रेडी. वहिनी जावा कड कड ना तिकडून. हा चलो रेडी. तळ्यात तर इथे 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 यांच्या बरोबर ह्या छान खेळतात आहे. रेडी वहिनी? हा मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. ये. हा चल रेडी. मळ्यात मळ्यात. हे कुठल्या देवीच्या नावानं होतं? अरे भाभी अंगात वगैरे येत काय तुमच्या? नाही ना? रेडी. तळ्यात तळ्यात. रेडी. मळ्यात मळ्यात. हा मळ्यात. रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. ह्या दोघी आहेत, ह्या दोघी आहेत. गेले. वहिनी वहिनी होत तुम्ही Home Minister व्हा, पण ह्या वर्षी राहू द्या. हा ना? Yes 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 yes. Sir का इकडे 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 बाबा सर का वहिनी पुढे चला लंगडा त्यागी चला इकडं. यस वहिनी रेडी. आता हे आउट होतील. बरं तुमचं कधी लग्न झालं?
नऊ वर्ष झाली.
येस. कसं झालं?
लव्ह मॅरेज झालं.
लव्ह मॅरेज झालं वाटलंच ना, म्हणून मी तुमच्यापाशी खास विचारायला आलोय. बरोबर. हे हे ओळखण्याचे एक टेक्निक आहे, आयब्रोवरनं कळतं लव्ह मॅरेज वाल्याचं आणि गेटअपवरनं. ओके वहिनी कशी ओळख झाली
हां,
त्यांची आणि तुमची कशी ओळख झाली?
ते लग्नामध्ये आलेले ताईच्या माझ्या.
बरं बरं बरं. हां आणि तुम्ही?
मी पण लग्नातच होती ओळख.
बरं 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 बरं. पहिलं मग कोणी कोणाला ओळख दाखवली?
त्यांनीच दाखवली.
त्यांनी दाखवली. बरं आणि प्रपोज कोणी केलं?
त्यांनीच केलं.
त्यांनीच केलं. बरं उली उली हा काय म्हटले ते? सिरियस प्रश्न आहे का महत्वाचा आहे ना, म्हणजे कसं आता.
ते बोलले तुझ्याशी लग्न करायचंय मला.
बरं हां मग तुम्ही काय म्हणले? आईला विचारून सांगते.
मम्मी पप्पांना विचारून सांगते.
बरं मग पुन्हा
मम्मी पप्पा हो बोलले.
प्रगती काय?
मुलगा एक आहे.
यांच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक
शुभेच्छा.
होतील. त्यांना सांभाळायचे कोणी? अरे कशाला विश्व बघितलं का? ह्या जाणार आहेत हा. रेडी. मळ्यात. हॅलो जावा, प्रगतीची काळजी घ्या. ह्यांना कधी झाले काय झाले काय गेलं गेलं. रेडी. मळ्यात हा, तळ्यात मळ्यात.
मळ्यात, रेडी, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, ओय, गेलेले पाठव बाळा तीन जणी. ऍक्च्युली मला उड्या मारता येत नाही त्यांना, तर मी सत्यनारायण लय भारी घालतो. रेडी, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, चलो रेडी, तळ्यात, बाबा, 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 चलो मळ्यात, मळ्यात, चलो तळ्यात, तळ्यात, मळ्यात, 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 तळ्यात, तळ्यात. या सगळ्याच वहिनी जिंकल्या, जोरदार टाळ्या वाजवूया. धन्यवाद,
दिल दीवाना दीवाना प्यार का
धन्यवाद. ओके, आता मी काय प्रश्न विचारेल, उत्तर दिलं की बक्षीस असेल पाटील साहेबांच्या वतीनं. प्रश्न पहिला, आदरणीय नरेशजी पाटील साहेबांचं संपूर्ण नाव काय? सह्याद्री खाली जा, अजय मामाला म्हणा इथं उभा राहा आणि छान सगळीकडचे फोटो घे, उद्या चारी बाजूचे घे, पाच मिनिटं वेळ जाऊ दे म्हणा.
हॅलो, लेडीज बाउन्सर्सला विनंती असेल, प्लीज बक्षीस घेऊन माझ्यासोबत चला.
ओके लेडीज माणूस होता हे बघा.